नमस्कार, मी आबा शेलार, संचालक, श्री बोरमलनाथ गोशाळा ट्रस्ट, धायगुडेवाडी, बोरीपारधी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. आज या ठिकाणी विशेष आनंद वाटतो की आमचे परममित्र बारवकर काका, त्याचबरोबर मधुतारा फाउंडेशनचे संचालक नितीनजी शिंदेसाहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी आपल्यापर्यंत पोचण्याचा हा योग आणला. मग आमची गोशाळा गेली पंधरा वर्ष या ठिकाणी आम्ही कार्यरत आहोत. समाजामध्ये गोमातेचं अतिशय महत्त्व असल्यामुळं ज्या गोमाता या ठिकाणी शेतकऱ्याला उपयोगी नाहीत अशा गोमाता सांभाळण्याचं कार्य आम्ही करतो. त्याचबरोबर त्या गोमाता संवर्धन आणि संरक्षण या ठिकाणी होतं. शेतकऱ्यांना आजपर्यंत आम्ही सहाशे गोमाता चांगल्या करून दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आजारी, कॅन्सरग्रस्त गोमाता या ठिकाणी उपचार केले जातात. या गो गोशाळा ट्रस्टला कोणत्याही प्रकारचं शासकीय अनुदान नाही. त्यामुळं आम्ही या ठिकाणी गोप्रेमींच्या माध्यमातून जे आम्हाला या ठिकाणी मदत मिळते त्या माध्यमातून आम्ही हे करतो आहोत. आज साडेचारशे गोमाता या गोशाळेमध्ये आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी विशेष आनंद वाटतो की महाराष्ट्र राज्याचे गोसेवाचे अध्यक्ष या ठिकाणी शेखरजी मुंदडा साहेब यांनी कसाईखान्यात जाणाऱ्या गाई एकशे दहा गोमाता आमच्या गोशाळेमध्ये या ठिकाणी सोडलेल्या आहेत. त्यांचंही संगोपन आम्ही चांगल्या पद्धतीने करतो. सर्व गोप्रेमींना आम्ही विनंती करतो की आमची इच्छा आहे की प्रत्येकाच्या दारामध्ये गाय असावी, नसेल तर त्याबरोबर जिथं गायींची सेवा होते त्या ठिकाणी आपण जर सक्रिय मदत केली तर निश्चितपणे गोमातेचं संरक्षण होईल आणि गोमाता वाचली तरच पृथ्वी वाचेल असं आमचं मत आहे. त्यामुळं गोमाता ही राष्ट्रमाता आहे, त्यांचं संगोपन आणि संवर्धन करावं आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने, प्रभू रामाच्या कृपा आशीर्वादाने आणि आमचं कुलदैवत ग्रामदैवत श्री बोरमलनाथ या ठिकाणी आमचे नात्याने मानलेले मेहुणे आबा आबासाहेब शेलार आमचे मेहुणे हे पूर्ण नाथांच्या कृपेने ह्या या ठिकाणी गोशाळेचं हे जे काही रोपण त्यांनी रोपडं लावलेले आहे, तो आता भव्य दिव्य असं रोपडं ते वृक्षामध्ये तयार झालेले आहे. पण या ठिकाणी गोमातेसाठी जो का रंजिले गांजिले ज्याशी म्हणे आपुले तेथेची देव जाणावा तोची साधू वळखावा. मानव रूपात असो नाही तर आपल्या गोमातेच्या रूपात असो, प्रत्येकाला आम्ही आव्हान करू इच्छितो की आमच्या बोरमलनाथ गोशाळेमध्ये आपण भेट द्यावी आणि ह्या आपल्या गोमातेचं संगोपन करण्यासाठी आणि आमच्या गोशाळेला सहकार्य करून आपले या ठिकाणी व्हिजिट द्यावी, आपण यावं असे आम्ही सर्वांना आमचे मेहुणे आणि बा मी स्वतः बारवकर काका आव्हान करतो. जय श्रीराम.